Sairam electronics and batteries सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. मराठी पत्रकार परिषदेची कोणतीही राजकीय भूमिका नाहीये. जे सरकार पत्रकारांचे प्रश्न सोडवतील आम्ही त्या सरकारच्या सोबत आहोत, पण जे सरकार पत्रकारांचे प्रश्न सोडवणार नाही आम्ही त्यांच्या विरोधामध्ये लढत राहू. मग ते सरकार कोणत्याही पक्षाचं असेल तरी आम्ही लढा सुरूच ठेवू, असं प्रतिपादन मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख यांनी केलं आहे. मराठी पत्रकार परिषदेच्या वतीनं देण्यात येणारा वसंतराव काणे आदर्श तालुका पत्रकार संघ आणि रंगा अण्णा वैद्य आदर्श जिल्हा पत्रकार संघ पुरस्कार वितरण सोहळा आणि पत्रकार मेळावा शनिवारी तेरा जानेवारी रोजी नांदेड जिल्ह्यामधील श्री क्षेत्र माहूरगड इथे उत्साहात पार पडलाय. यावेळी देशमुख बोलत होते. याप्रसंगी आमदार भीमराव केराम तसेच स्वागताध्यक्ष रामदास सुमठाणकर, माहूर नगर पंचायत नगराध्यक्ष फिरोज दोसानी, मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख तसेच नांदेड भाजप जिल्हाध्यक्ष सुधाकर भोयर, जिल्हा परिषद नांदेड माजी उपाध्यक्ष समाधान जाधव तसेच शिवसेना विधानसभा क्षेत्रप्रमुख ज्योतिबा खराटे, माहूर नगर परिषद माजी नगराध्यक्ष समरजी त्रिपाठी तसेच मराठी पत्रकार परिषद विश्वस्त किरण नाईक, परिषदेचे अध्यक्ष शरद पाबळे तसेच कार्याध्यक्ष मिलिंद अष्टिवकर, सरचिटणीस मनसूरभाई शेख, कोषाध्यक्ष विजय जोशी, टीव्ही असोसिएशनचे अध्यक्ष विनोद जगताळे, महिला आघाडी प्रमुख शोभा जयपूरकर, मराठी पत्रकार परिषद राज्य प्रसिद्धी प्रमुख संदीप कुलकर्णी, डिजिटल मीडिया राज्याध्यक्ष अनिल वाघमारे, लातूर विभाग विभागीय संघटक प्रशांत कांबळे, नांदेड जिल्हा मराठी पत्रकार संघ गोवर्धन बियानी तसेच जिल्हा कार्याध्यक्ष संतोष पांडागळे, डिजिटल मीडिया प्रमुख अनिल वाघमारे, माहूर तालुका मराठी पत्रकार संघ तालुका अध्यक्ष सरफराज दोसानी यांच्यासह राज्यभरामधून आलेले पदाधिकारी, पत्रकार, मराठी पत्रकार परिषदेचे सदस्य आदी या ठिकाणी उपस्थित होते.
आणि पत्रकारांचा मेळावा संत विष्णुकवी नगरी माहूरगडामध्ये या ठिकाणी या विशेष पत्रकारांच्या मेळाव्यासाठी आपण सगळे या ठिकाणी राज्यभरातून आला आहात. सर्वप्रथम आपण परिषदेच्या एका हाकेवर एका डिजिटल पत्रका पत्रिकेच्या माध्यमातून इथपर्यंत आला आहात. एक तेलंगणा सीमेवरील हा माहूर तालुका आणि राज्यातील शेवटच्या कोपऱ्याला तुम्ही राज्यभरातून आला. सगळे मान्यवर आणि उपस्थित सर्व पत्रकारांचा मी सर्वप्रथम या ठिकाणी स्वागत करतो आणि आभार सुद्धा मानतो की या ठिकाणी आपण इतक्या लांबवरून आलात. आमच्या एका परिषदेचे अध्यक्ष S M sir, Kiran Naik sir, आमचे शरद पाबळे सर आणि संपूर्ण जी परिषदेची वरिष्ठ टीम आहे यांच्या एका हाकेवर आपण या ठिकाणी सगळे जमले आहात. खरोखरच खूप अभिमान वाटतोय की माहूर सारख्या नगरीमध्ये हा एवढा मोठा कार्यक्रम संपन्न होत आहे.
हा कार्यक्रम जेव्हा माहूरमध्ये घेण्याचं ठरलं त्यावेळेस मला एस एम सरांनी सांगितलं, बेटा तू करू शकशील का आणि हे कार्यक्रम तुला झेपेल का? कारण एस एम सरांकडे काही अशा लोकांचे फोन होते की माहूरमध्ये हा कार्यक्रम नांदेडची टीम आणि माहूरची टीम खरोखरच करून दाखवू शकेल का? तर सरांनी मला ऑक्टोबर पासून माझा आणि एस एम सरांचं कॉन्टॅक्ट होतो, किरण नाईक सरांचं कॉन्टॅक्ट होतं. मी हा कार्यक्रम दिवाळीपूर्वी आपण आयोजित करणार होतो, मात्र काही अडचणी आल्यामुळे हा कार्यक्रम नवीन वर्षात घेण्याचं ठरलं आणि परिषदेने माझ्यावर विश्वास दाखवला की एवढा मोठा कार्यक्रम माहूरच्या तालुका पत्रकार संघाने घ्यावा आणि ती जबाबदारी आमच्यावर टाकली. खरोखर सर आम्ही परिषदेचे ऋणी आहोत. आम्ही आपल्या ऋणातून असं सांगून म्हणजे निघणार नाही, पण तुम्ही जो आमच्यावर विश्वास दाखवला, कधी आपली प्रत्यक्षात भेट झाली नव्हती, केवळ भ्रमणध्वनीच्या संभाषणावरून तुम्ही आमच्यावर इतकी मोठी जबाबदारी टाकली. आणि आपण बघतोय की काही असतील काही कार्यक्रमाच्या नियोजनामध्ये काही कमी जास्त झालं असेल तर त्यासाठी मी सुद्धा सॉरी. नियोजन ज्या पद्धतीने आम्ही करायचा प्रयत्न केला आहे तर हा संपूर्ण जो कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे, आपण याच डोही याच डोळा पाहत आहोत की माहूर सारख्या अतिदुर्गम भागात आम्ही हा कार्यक्रम आमच्या पूर्ण टीम, आमची जी अठ्ठावन्न लोकांची टीम आहे, माझ्या खांद्याला खांदा लागून सगळे लोक आपले जे आमची पत्रकार मंडळी आहेत माहूरची, ती मागील दहा दिवसापासून या कार्यक्रमासाठी झटत आहेत. आणि या ठिकाणचे जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी सुद्धा आमच्या एका सांगण्यावरून आणि एका भेटीत त्यांनी या कार्यक्रमाला येण्याची आम्हाला आणि या कार्यक्रमाची शोभा वाढण्यासाठी वेळ देण्याची आम्हाला शाश्वती दिली आणि ते सगळे लोक या ठिकाणी आले आहेत. या विधानसभाचे लोकप्रिय आमदार आदरणीय भीमरावजी केराम साहेब, या लोकसभेचे भाजपचे समन्वयक आमचे मोठे बंधू आदरणीय रामदास पाटील सुमठाणकर साहेब, माझे काका भाजपचे जिल्हाध्यक्ष सुधाकरजी भोयर साहेब, माझे बंधू नगराध्यक्ष फिरोज भैया दोसानी, या विभागाचे क्षेत्रप्रमुख शिवसेनेचे ज्योतिबादादा खराटे, जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष समाधानजी जाधव साहेब आणि या ठिकाणी ज्या ज्या लोकांना आम्ही आमंत्रित केले ते सगळे लोक या ठिकाणी आले आहेत. केवळ एक माजी आमदार प्रदीप नाईक साहेब यांनी शुभेच्छा संदेश पाठवला आहे. त्यांच्या परिवारामध्ये काही प्रकृतीचा एक विषय झाला होता आणि ते रात्री आपल्या सभा मंडपाला भेट देऊन पूर्ण पाहणी करून गेले आणि अचानकच त्यांना फोन आल्यामुळे ते आज या ठिकाणी उपस्थित राहू शकले नाही. अजून एक दुसरे आमचे किनवट माहूरचे भाजपचे नेते आहेत अशोक पाटील सूर्यवंशी, ते सुद्धा एका कामानिमित्त दिल्ली गेल्यामुळे ही दोन लोक फक्त आपल्याकडे या उपस्थित राहिले नाही. मात्र पूर्ण संपूर्ण मंच जो आहे हा केवळ एका शब्दाला आमच्या एका भेटीत मान देऊन आलेला आहे. या सगळ्यांचे पुनश्च एकदा आभार मानतो, थांबतो. जय हिंद.
मझहर शेख, सी चोवीस तास, नांदेड.